बघा तर मित्रांनो, बघा आम्ही कसं टँकर मागवलं आहे. 3000ला टँकर आलं आहे. तीन पाणीच नव्हतं आम्हाला, पूर्ण टाकी आमची रिकामी झाली होती. बघा, टँकरवाले आले. किती 5 दिवस झाले आम्हाला पाणी नव्हतं. चला तर मित्रांनो, संध्याकाळ मीन्स रात्रच झाली आहे. तर बघा, रात्र झाल्यावर आम्हाला सकाळ होती. आत्ताशी आमची कामं चालले. तर इथे बघा, आता उन्हाळा आलाय, तर थंडीचे कपडे आम्ही ठेवतोय, कारण आमच्याकडे पाणी नव्हतं म्हणून आम्ही कपडे धुतलेच नव्हते. तर आज टँकर मागवला, टँकर आल्यामुळं आम्हाला पाणी भेटलं, म्हणून आम्ही आता ब्लँकेटी धुवून टाकले. सगळे ब्लँकेटी हे झाले, धुवून वगैरे झाले. आता म्हटलं ते सगळं ह्याच्यात ठेवून द्यावं दिवाणमध्ये. तर चला, आम्ही दिवाणमध्ये ठेवतो आहे. हे बघा, सुटकेसमध्ये ठेवायची म्हणतो हिमांशू. तर हे दिवाणमध्ये ते उघडलेलं ठेवलं की नाही, ते हिमांशूचं नाही ठेवलं.
जर्किन काढा.
माझ्या कप्प्यात बसतो तर राहू द्या.
हे बघा, थंडीचे कपडे, स्वेटर वगैरे आम्ही सगळे ठेवले आणि तनूच्या पप्पांचे पण ठेवले. ही ब्लँकेट हिमांशू म्हणतो वरती ठेवायची. कुठे ठेवायची रे? माळूच्यावर म्हणतो.
माझ्या डोक्याच्या वर माळूच्या वर सुटकेस.
सुटकेस आहे ना, त्याच्यामध्ये ठेवायची आहे. तर चला, आता मी बनवते स्वयंपाक. आता स्वयंपाकाला काय चार पाच चपात्या आहे. आता हे कैरीचं काहीतरी बनवणार आहे, मेथावा. मेथांबा, हा मेथांबा बनवते.
मी थांबलो.
<laughs> तू हा मेथंबा.
मी थांबलो. मी खंबा.
<laughs> मी खंबा नाही रे मूर्ख. नाही लागल, नाही लागल.
तनिष्का म्हणते, लागल ना.
तनिष्का म्हणेल लागल ना, तिला वाटतं लागेल हे दिवाण.
मी थांबा आज आम्ही रेसिपी कैरीपासून.
तर नाही. मेथांबा बनवणार आहे मस्त. हा, कैरीपासून.
चाट आहे डब्बा.
तर हे पाणी कैरी घेते आता.
बघ, बघ.
हे तनु बघा, आमचे तनिष्काचे पप्पा काय ना काय हुडकून काढता दिवाणमध्ये.
आता वरण भात पण घेऊन जाता येईल कामावर.
हे बघा, आमची तनिष्का फिल्टर दाखवते. पाणीचे फिल्टर ते फुटले, ते फेकून द्यायचे. उघड ठेवले मला असं वाटते.
ठेवलं कशाला? चला.
काढा बरं.
तनू, काढ काढ बाहेर.
चला, हा आओ फिट फुल.
फिल्टर फुटलाय.
फिल्टर फुटलाय.
<laughs>
बोबडी वळते. काढून टाका. खरं फुटला असेल तर फेकून द्या, कारण आम्ही लग्नाला गेलतो, तिथे घेऊन गेलतो, ते फुटला.
मित्रांनो. आज तुम्हाला तुमच्या कानावर विश्वास बसणार नाही.
कशाबद्दल?
मी पाईपाने टँकरला रिव्हर्स मध्ये खेचलाय.
चाले पायपानी?
मग.
कसं काय?
मी असा पाईप धरला, टँकर रिव्हर्स मध्ये यायला लागला.
हा, शहाणा. तर हा तो म्हणतोय टँकरनी पाणी मागवलं होतं आम्ही, तर शेवटी आम्हाला विकत पाणी घ्यावं लागलं मित्रांनो. काय?
500 रुपये टाकीवर.
500 रुपये नाही, 2 का 2000 रुपये. हे बघा, हे बघा तनूच्या पप्पांना, हे बघा तनिष्का. अरे थांब, ते काढू बघू फिल्टर आपण बघू बरं, फुटला असेल तर फेकून द्यायचं.
लगा द्यावा आपण त्यामध्ये.
आणि हा एमसील लावायचं. तर चला मित्रांनो, इथे बघता आमच्या घरात कशी गमती चालली आहे, काय काय चाललंय, काय काय चाललंय काय कळत नाही.
आणि MC
मी लागली स्वयंपाकाला आणि उशीर होते.
हटगे नाही. हे नाही.
इथे झाला आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाकात बघा मी काय केलंय, पालकपुरी बघा भारी केली आहे, पालकपुरी केली आहे आणि हे कैरीचा मी थंबा केला आहे, लई भारी लागतं. तर चला इथे बघा आमची तनिष्का जेवायला लागली आहे. तनिष्का खातीये पालकपुरी, नुसती पुरी खातीये, दुसरं काही खात नाही आहे. तर चला हिमांशूचं चाललंय काहीतरी अभ्यासाचं, त्याची परीक्षा आहे उद्या म्हणून त्याचं चाललंय अभ्यासाचं. चला आता माझा स्वयंपाक झाला.
उद्या नाही रे, परवा आहे.
परवा आहे का? बरं मी आता ही दिवाण क्लीन, सॉरी दिवाणाची किचन ओटा क्लीन करते आणि आता आम्ही पण जेवायला बसतोय. मग पटकन भांडी कुंडे होऊन जाईल, लई थकलोय पाणी पाणी. तर चला तर मित्रांनो या जेवायला.